भोंगे विरोधी आंदोलनात 17,000 मनसे सैनिकांवर गुन्हे दाखल करणारे उद्धव ठाकरे माफी मागणार का? मनसेच्या संदीप देशपांडेंचा सवाल. 2017मध्ये झालेल्या युतीचा प्रयत्न उद्धव ठाकरेंमुळेच अयशस्वी झाल्याचा आरोप. महाराष्ट्र द्रोह्यांच्या पंक्तीला बसणारेही महाराष्ट्र द्रोही, संजय राऊतांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंनी कोणतीही अट ठेवली नसल्याचं केलं स्पष्ट. पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी दीनानाथ रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर गुन्हा दाखल. सूर्या मणिपाल इंदिरा IVF रुग्णालयावरही पोलिसांच्या रडारवर. मनसेच्या संदीप देशपांडेचं सरसंघचालक मोहन भागवतांना पत्र. मराठ्यांचे मागील 200 वर्षातलं उदाहरण देताना तिथे कोणालाही सक्ती नव्हती, मग आता ती सक्ती का? देशपांडेंचा सवाल. राज्य सरकारला सांगून सक्ती थांबवण्याची केली होती विनंती. नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा जनता दरबारला सुरुवात. समस्या घेऊन आलेल्या नागपूरकरांची तुफान गर्दी. समस्येचं निराकरण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून जनता दरबार. अजित पवारांनी माझा राजीनामा स्वीकारलेला नाही, समीर भुजबळांचा दावा. तर समीर भुजबळ अजितदादांकडून फुसकवलेला माणूस, सुहास कांदेंनी डिवचला. काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेले संग्राम थोपटे 22 एप्रिलला भाजपात करणार प्रवेश. 3 टर्म निवडून येऊनही पक्षात योग्य संधी न मिळाल्याने पक्षाला रामराम केल्याचं स्पष्ट. FSSAIला लॉक पदार्थाबाबत नागरिकांच्या सूचना मागवल्या. अनलॉक पदार्थ असल्यास मेनू कार्डमध्ये उल्लेख करण्याची मागणी. रामनवमीच्या रॅली आधीच पोलिसांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांचा वडाळ्यात पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप. सोलापूरचे न्यूरोफिजिशियन डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्येनंतर त्यांच्याच रुग्णालयातील कर्मचारी महिलेला अटक. 3 दिवसांची पोलीस कोठडी. सुसाईड नोटमधील नोंदीनुसार कारवाई. अकोल्याच्या उगवा गावात दुष्काळाचा अत्यंत बेसूर चेहरा उघड. नळाला महिन्यातून एकदाच पाणी येत असल्याने पाणी विकत घेण्याची वेळ. पाणी चोरीला जाऊ नये म्हणून पाण्याच्या टाक्यांना कुलूप.